विश्रामबागमध्ये केंगार कुटुंबियाने शिंगाडे कुटुंबियांना धमकी देऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी शोभा नामदेव शिंगाडे वय 42 यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सुनीता सिद्धप्पा केंगार, रोहिणी केंगार, प्रीती केंगार, सिद्धप्पा केंगार, अजय केंगार, सूरज केंगार या 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केंगार आणि शिंगाडे कुटुंबीय हे बन्ने फार्म हाऊस, विठ्ठलनगर, 100 फुटी रोड, विश्रामबाग, सांगली येथे एकमेकांच्या शेजारी राहण्यास आहेत. 26 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची मैत्रीण दीपा हिची भाची स्वरांजली हिला सिद्धप्पा केंगार यांनी पाळलेले कुत्रे त्यांनी मोकाट सोडल्याने ते स्वरांजली हिस चावून तिला जखमी केले. तसेच 28 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घरी असताना संशयित सुनीता केंगार, रोहिणी केंगार, प्रीती केंगार या तिघींनी फिर्यादीच्या दारात येऊन फिर्यादीला तूच माझे मणिमंगळसूत्र घेतले आहेस असे म्हणून फिर्यादीचे केस ओढून फिर्यादीचा गाऊन फाडून फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी फिर्यादीचे पती नामदेव शिंगाडे हे भांडणे सोडवण्यास आले असता तेथे संशयित सिद्धप्पा केंगार, अजय केंगार आणि सूरज केंगार हे तिघे तिथे आले. त्यांनी फिर्यादीच्या नवऱ्याला तुला आता सोडत नाही अशी दमदाटी करून शिवीगाळ करून फिर्यादीच्या नवऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून मारहाण करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.